नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत, ते पण गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर अशा भाज्या वापरून. जे काही आपल्या घरात साहित्य आहे त्यापासूनच हा नाश्ता बनवणार आहोत. जास्त काही याला मेहनत नाही आहे, अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस असा नाश्ता बनवू शकतात किंवा अधेमध्ये भूक लागली तर असा पटकन नाश्ता बनवून मुलांना देऊ शकतात. सॉससोबत किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की हा नाश्ता बनवायला किती सोपा आहे. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी थोडासा कोबी घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे. कांद्याची पात घेतली, तर कांद्याच्या पातीचा थोडासा जे कांदे असतात ते कापून घेतलेत आणि टोमॅटो. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकतात. हिरव्या मिरच्या दोन ते तीन बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे. तर तुमच्या मुलांना तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आणि भाज्या असंही मुलांना खायला आवडत नाहीत, त्यामुळे अशा एकदम बारीक करून जर नाश्त्यामध्ये वापरल्या तर त्यांना समजत नाही आणि ते आवडीने खातातसुद्धा. त्यांच्या पोटामध्ये मग सर्व प्रकारच्या भाज्या जातात. तर अशा वेगवेगळ्या रेसिपी आपण ट्राय करत असतो. तर इथे एका बाउलमध्ये आता या सर्व भाज्या आपण टाकून घेतलेत. याच्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकूया. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे थोडीशी लाल मिरची पावडर वापरली किंवा चिली फ्लेक्स वापरलं तरीसुद्धा चालेल. आता या मिश्रणामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात, यामुळे हा नाश्ता खमंग बनेल. आणि चार चमचे गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. तर गव्हाच्या पिठाची क्वांटिटी जास्त ठेवायची आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर भाज्यांनासुद्धा पाणी सुटतं थोडंसं, त्यामुळे अगोदर भाज्या मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. त्या अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धना पावडर. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरेसुद्धा टाकून घेऊयात. आता हे मिक्स करूया. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे, एकदम पाणी टाकायचं नाही. हे मिश्रण आपल्याला खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. सलवलीत असं रसरशीत हे मिश्रण बनवायचे, त्यासाठी लागेल तसं पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरणार नाही. तर आणखीन थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता चमच्याने सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
तर रोज रोज चपाती भाजी बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असा हा झटपट नाश्ता बनवू शकतात. वेगळी भाजी बनवा, वेगळ्या चपात्या बनवा, त्यामध्ये खूप वेळ जातो. तर उशीर झाला तर असा नाश्ता बनवायला सोपा पडतो. तर हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. तर परफेक्ट असं आपण इथे मिश्रण हे भिजवून घेतले. तर आता लगेचच आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे पॅन, तवा काही वापरू शकतात, तर मी तवा वापरलेला आहे. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे, म्हणजे नाश्ता चांगला खरपूस भाजला जाईल आणि त्याला रंगसुद्धा चांगला येईल. तर आता तवा गरम झालेला आहे, तेल लावून घेतले. याच्यावरती तीन चमचे हे मिश्रण आपण टाकून घेऊयात. तर तुम्हाला इथे बॅटरची कन्सिस्टन्सी दिसत असेल, अशा पद्धतीचं हे बॅटर पाहिजे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे पसरवता येतं. तर आता इथे तीन चमचे मिश्रण टाकून घेतले आणि चमच्याने याला थोडासा असा गोल आकार देऊन घ्यायचा आणि सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. कुठं एक साईडने तुम्हाला जाड वाटत असेल तर असं पसरवून घ्यायचं चमच्याने आणि सर्व साईड एकसारख्या करून घ्यायच्या आणि याला थोडंसं गोल बनवायचं. तर आता साईडने याच्या कडा सुकल्या की थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि वरची साईडसुद्धा सुकली की वरच्या साईडलासुद्धा तेल लावून घ्यायचे. तर मीडियम गॅसवरती खरपूस असा हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याला गव्हाच्या पिठाचे देरडे म्हणा किंवा चिला म्हणा, बेसनचा चिला बोलतात तसं आपण इथे भरपूर भाज्या टाकून गव्हाच्या पिठाचा चिला बनवला आहे. तर याच्यावरती तेल सोडून घेतले. आता आपण याच्या साईडने कडा मोकळ्या करूया आणि हा नाश्ता पलटी करून घेऊया. तर पाहू शकतात खालची साईड छान खरपूस भाजली आहे. तर अशीच आता दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची. थोडंसं साईडने तेल सोडायचं. तेल सोडले की हा नाश्ता खरपूस भाजतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. तर गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरच भाजायचं, म्हणजे हे आतपर्यंत चांगलं भाजलं जाणार आणि अजिबात कच्चं वगैरे राहणार नाही, कारण आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे. त्यामुळे छान मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे खायला चवदार लागेल. तर हे पहा, अलटीपलटी करून आपण खरपूस होईपर्यंत हे भाजून घेतले. आता काढून घेऊयात. तर जेवढं चांगलं हे भाजलं जाईल तेवढंच खायला चांगलं लागणार आहे. तर पहिलं इथं आपण नाश्ता बनवून घेतला आहे. आता आपण आणखीन एक बनवून घेऊया. तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. तव्याला थोडंसं तेल लावून घेतले. आता हे मिश्रण आपण असं थोडंसं टाकून घेतलं बाऊलनेच तरीसुद्धा चालेल, पण थोडं थोडं टाकायचं, म्हणजे लहान लहान केले तर ते पटकन भाजलेसुद्धा जातात आणि त्याला वेळ लागत नाही, कमी वेळेत पटकन नाश्ता तयार होतो. पसरवून घेऊया थोडंसं.
तर तुम्ही याच्यामध्ये बीट टाकू शकतात, गाजर टाकू शकतात, ज्या काही भाज्या तुमच्या घरामध्ये असतील त्या तुम्ही टाकल्या तरी चालेल किंवा तुमच्या मुलांच्या आवडीच्या सुद्धा भाज्या यामध्ये टाकू शकतात. आता हा आपण चिला पसरवून घेतला आहे. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि वरची साईड सुकली की याच्यावर सुद्धा तेल लावायचे आणि हा नाश्ता पलटी करून घ्यायचा आहे. म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा छान रंग येईल आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस अशी भाजली जाईल. आता पलटी करून घेऊयात. तर साईडच्या कडा जेव्हा सुकतील ना त्यावेळेसच पलटी करून घ्यायचे, लगेच पलटी करायचं नाही. पटकन भाजलं घाईघाईमध्ये तर आतमध्ये कच्चं राहील, त्यामुळे उलथण्याने कडाना कडा याच्या दाबून व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगला हा नाश्ता भाजला जाईल. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा आपण सेम असंच बनवून घेणार आहोत. तर सॉससोबत तुम्ही हा नाश्ता मुलांना देऊ शकतात किंवा टिफिनला बनवून देऊ शकतात. तर झटपट आपला सर्व नाश्ता बनवून इथे तयार आहे. तर तुम्ही हा नाश्ता लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अधेमध्ये भूक लागली, चपाती भाजी नसेल तेव्हासुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवून देऊ शकतात. झटपट रेसिपी तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहायला मिळेल. आठवड्यातून आपण सात दिवस रेसिपी अपलोड करत असतो, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.